नमस्कार, मी विधिविहान ॲग्रो प्रोडक्ट्समधून हे करतो आहे. माझी ही जी मशीन आहे ही पूर्ण भारतामध्ये ही मशीन कुठेच नाही आहे. जस्ट आता हे मी लॉन्च करतो आहे. ही मशीन आहे भाजीपाला पेरणी यंत्र. या मशीनीने तुम्ही कांदा, भेंडी, कोथिंबीर, पत्ताकोबी, फुलकोबी, गाजर, मुळा, मेथी, पालक, बीट, गहू, तांदूळ, कापूस, सोयाबीन, तूर, बाजरी, ज्वारी, करडी, उडीद, मूग, वाटाणा सर्व कोणतेही कडधान्य वगैरे आणि भाजीपाला पूर्ण धान्य तुम्ही या मशीनने पेरू शकतात. ही मशीन ची किंमत 1 लाख रुपये आहे. आणि ही बाजूची जी आहे ही 12 रोची मशीन आहे. याला 12 लाईन आहेत आणि या मशीनचे विशिष्ट हे आहे की कमीत कमी 2 ओळीतलं अंतर तुम्ही 3.25 इंच करू शकता आणि जास्तीत जास्त तुम्ही 5.5 फूटपर्यंत या मशीनमधले 2 ओळीतलं अंतर तुम्ही करू शकता. त्यानंतर ही मशीन आहे समोरची, ही सुद्धा पूर्ण भारतामध्ये कुठेच मशीन नाही आहे. ही आता सध्या आपण लॉन्च केली आहे. या मशीनचं 2 ओळीतलं अंतर कमीत कमी 6-8 इंच करता येईल आणि जास्तीत जास्त तुम्ही 5.5, 6, 7, 8 तुम्हाला हवं तेवढं अंतर तुम्ही करू शकतात. या मशीनची खासियत हे आहे की या मशीनमधून तुम्ही सोयाबीनसारखं किंवा गोल वाण कोणतंसुद्धा तुम्ही करू शकता किंवा भाजीपालासुद्धा तुम्ही सहज या मशीनने पेरू शकतात. त्यानंतर समोर
एक घेऊन टाका ना एक.
त्यानंतर हे विधिविहानचं टोकन यंत्र आहे. या मशीनची पूर्ण भारतामध्ये कोणी एका दिवसाची वॉरंटी घेत नाही, आपण 1 वर्षाची वॉरंटी देतो या मशीनची. खूप टफ मशीन आहे, एवढं हेवी मशीन आहे की या मशीनला क्लच सिस्टीम आहे, जी क्लच सिस्टीम पूर्ण भारतामध्ये कुठेच अवेलेबल नाही आहे. आपल्याच मशीनला क्लच सिस्टीम आहे. मशीन एकदम हेवी आहे, स्टीलचे दात आहे, 1 वर्षाची वॉरंटी आहे आणि हिचा टेस्ट रिपोर्टसुद्धा उपलब्ध आहे. त्यानंतर हे डबल बॉक्सचं मशीन आहे. हे खत आणि बियाणं दोन्ही सोबत टाकतं. या मशीनमध्ये एका बाजूनं खत टाकायचा बॉक्स आहे, त्यामध्ये तुम्ही 5 किलोपर्यंत खत टाकू शकता. या मशीनमध्ये तुम्ही या बाजूने 3.5 किलोपर्यंत यामध्ये बियाणं बसतं. त्यानंतर ही मशीन भाजीपाला पेरणी यंत्र आहे, मॅन्युअली आहे. हे हातावर एक माणूस सहज लोटू शकतो किंवा चालवू शकतो. या मशीनला सुद्धा तुम्ही सहजपणे हाताळू शकतात. एकदम सोपी आणि साधी मशीन आहे. ही भाजीपाला मशीन आहे प्युअर. या मशीनमध्ये ही मशीन आहे 6 ओळीची. 6 ओळीची भाजीपाला पेरणी यंत्र आहे. हे सुद्धा हे मॅन्युअली आहे. 6 ओळीपेक्षा जास्त ओळी जर कधी आपण याला लावला तर ते मॅन्युअली हातानं आपण ते ढकलू शकत नाही. त्याकरता ही 6 ओळीपर्यंतच आपण ही सेट केलेली आहे. ही भाजीपाला आणि बाकीचे धान्यसुद्धा तुम्ही याने पेरू शकतात. भाजीपाल्यामध्ये आणखी या मशीनची खासियत हे आहे की तुम्ही जस्ट 2 mm म्हणजे 2 mm पासून तर 14 mm पर्यंतचं कोणतंही धान्य किंवा भाजीपाला बियाणं ते तुम्ही सहज पेरू शकतात. एवढं बारीक म्हणजे तुम्ही चियाचं बी, ओव्याचं बी या मशीनने सुद्धा तुम्ही पेरू शकता.
कुठे भेटणार सगळे?
हे सर्व विधिव्यान ॲग्रो प्रोडक्टचं वेबसाईट आहे, त्यानंतर यूट्यूब चॅनल आहे, त्याच्यावरती पूर्ण पत्ता दिलेला आहे. मलकापूरचं प्रोडक्ट आहे, मलकापूर, जिल्हा बुलढाणा, महाराष्ट्र. इथे मशीन्स वगैरे सर्व उपलब्ध आहेत.
मी श्री रामदास भाऊ नवले, गाव खडकवाडी, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर येथून मोशी येथे कृषी प्रदर्शनासाठी आलो आणि मला हे मका पेरणीचं यंत्र आवडलं म्हणून मी ते 7500 रुपयाला या ठिकाणी विकत घेतलं आहे आणि यापासून जी मजुरी जाती तिचा 100% फायदा होईल शेतकऱ्याला आणि असा फायदा सर्व शेतकऱ्यांनी करून घ्यावा अशी मी या मोशीच्या प्रदर्शनातून या ठिकाणी जमलेल्या सर्व शेतकऱ्यांना विनंती करतो. धन्यवाद.